मॉडिफाय सायलेन्सर बसवून कर्कश आवाज काढणाऱ्या बुलेट बहादरांच्या कानाखाली पोलिसांनी आवाज काढावा अशी मागणी येवले शहरातील नागरिकांनी येवले शहर पोलिसांकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. या आशयाचे निवेदन येवला शहर पोलिसांना देण्यात आले. सध्या येवले शहरात बुलेट गाड्यांना मॉडिफाय सायलेन्सर बसवून कर्कश आवाज करण्याची एक फॅशन बनली आहे. यामुळे वृद्ध नागरिक, आजारग्रस्त व्यक्ती, शालेय विद्यार्थी, महिलांनी संताप व्यक्त केलाय. अशा बुलेट बहादरांविरोधात कारवाई करण्याची वेळ आता आली आहे. शाळे आणि कॉलेज परिसरात हे बुलेट हिरो घिरट्या मारताना आढळून येतात. याबाबत यापूर्वीही शाळा प्रशासनाच्या वतीने अशा बुलेटच्या चालकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली असताना कारवाई न झाल्याने अशा बुलेट हिरोंचा प्रताप अधिक वाढला आहे. कॉलेज तरुणींच्या पाठीमागे स्विच ऑन ऑफ करून फटाके फोडण्याची फॅशन बनली असून वृद्ध म्हातारे व हृदयविकाराने पीडित असलेल्या रुग्णांनी याबाबत तीव्र संताप व्यक्त करत कारवाईची मागणी केली आहे. आता येवला पोलीस या बुलेट बहादरांवर काय कारवाई करतात ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याविरोधात मारुती गायकवाड, कृष्णा भुजबळ, अमोल सस्कर, विशाल नागपुरे, संतोष जंगम, राजेंद्र गोडसे, वैभव नागपुरे आदी नागरिकांनी पोलीस.
येवल्या शहरात वाढत्या वाहतुकीमुळे ज्या बुलेट गाड्या, ज्या मोटरसायकल आहे, यांचे जे हॉर्न आणि सायलेन्सर यांचे तर्क मोठ्या मोठ्या आवाजाने येवल्याचं नागरिक तर जास्त हैराण झाले. सहसा करून गंगा दरवाजा तर काळामारुती रोडमध्ये या गाड्यांचा मोठा मोठा प्रवास जोरजोरात चालू असतो. त्याच्यात लहान मुले रोडवर खेळत असताना हे मोटरसायकलीवाले म- वयस्कर वृद्ध रस्त्याने चालत असताना हे काही पाहत नाही, विचार करत नाही, जातं. परत प्रत्येकाच्या घरात कोणी आजारी माणसं असतात, ते जोरजोराने सायलेन्सर वाजवून गाड्यांचा ध्वनी प्रदूषण जोरात करत आहे. तरी आम्ही येवला शहराला पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलं आहे का यांच्यावर सक्तपणे कारवाई करण्यात येईल आणि पोलीस स्टेशननी जर कारवाई नाही केली तर आम्ही पोलीस स्टेशनसमोर उपोषणाला बसण्याची तयारी आहोत.